नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
पुणे कात्रज येथे बोरिवलीहून मिरज जाणारी एसटी बस क्रमांक MH 14 PL 0289च्या ड्रायव्हरला अज्ञात मोटरसायकल स्वाराकडून शिवीगाळ करत केली मारहाण. याबाबत सविस्तर माहिती अशी की बोरिवलीहून मिरजेकडे जाणाऱ्या एसटी बसने साईड दिली नसल्याच्या कारण सांगत अज्ञात मोटरसायकल स्वारांनी एसटीच्या ड्रायव्हरला शिवीगाळ करून बेदम मारहाण केली. त्यामुळे कात्रज घाटात जाणारी वाहतूक बराच वेळ खोळंबून राहिली. यासाठी पुढील कारवाईसाठी स्वारगेट पोलिसांकडे याची नोंद करण्यात आल्याचं समजून येत आहे.
प्रवीण डावरे, चालक, मिरज आगार. बोरिवली मिरज कर्तव्य करत असताना DD झाल्यामुळे स्वारगेट आल्यानंतर स्वारगेट ते मिरज जात असताना बॅरिगेटच्या बाहेर गाडी राईट पट्ट्यात असताना बॅरिगेटच्या आणि गाडीच्या मधून टू व्हीलर घालायला गाडी जागा का दिली नाही, या गोष्टीवरून गाडी रस्त्यात अडवून मला मारहाण झालेली आहे. गालावर मारलेले, आई बहिणीवरून शिव्या दिलेले आहेत, कपडे धरून ओढलेले आहेत. हे सगळे पॅसेंजर गाडीतलेच आहेत.
सगळे आम्ही पण सगळ्यांनी बोललो. आम्ही सगळे बोललो.
आरसा पण गाडीचा पूर्ण वाकवून टाकलेला आहे.
तेव्हा ते पळाले. त्याला खाली पाडत होते.
ते कुठले प्रवासी होते, काय होते?
खाली ओढून पाडायला लागले.
टू व्हीलरवर जे आले होते ते तुम्हाला फक्त जागा न दिल्यामुळे झालं का काय
दोघं होते दोघ.
जागा न दिल्यामुळं, बॅरिगेटच्या आणि गाडीच्या मधून जागा न दिल्यामुळं गाडी लेफ्ट साईडनं काढून पुढं आडवी लावून मला ओढून मारहाण झालेली.
अजून?
आणि उगाच.
पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथा यांचा रिपोर्ट.